jotishsastra आणि हिंदू धर्मग्रंथानुसार यंदा रामनवमीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. असा योगायोग प्रभू श्रीरामाच्या जन्माच्या वेळी घडला होता. अशा स्थितीतच काही राशींच्या लोकांवर भगवान श्रीरामाची विशेष कृपा राहणार आहे. शिवाय यंदाची रामनवमी ही खूप खूप खास असून चार राशींवर प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद राहणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि या भाग्यवान राशींनी रामनवमीच्या दिवशी कोणते विशेष उपाय करावे, शिवाय कोणत्या राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करावा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल. यासोबतच प्रभू श्रीरामाच्या जन्माच्या वेळी सूर्य दहाव्या भागात स्थित होता आणि उच्च राशीत होता. त्याचप्रमाणे यावेळी रामनवमीच्या दिवशी सूर्य दहाव्या भावात मेष राशीत असेल. याशिवाय गजकेशरी योगही तयार होत आहे. असेही मानलं जातं की प्रभू श्रीरामाच्या जन्माच्या वेळी त्यांच्या कुंडलीत गजकेशरी योग होता. हा योग तयार झाल्यामुळे काही राशींच्या लोकांना मानसन्मानही मिळणार आहे. यंदा सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमी आहे. रामनवमीच्या दिवशी दिवसभर रवी योग असणार आहे. या योगात पूजा केल्यानं आणि कोणतेही नवीन कार्य सुरू केल्यानं ते सिद्ध होऊ शकतात असं सांगितलं जातं. याचबरोबर रामनवमीच्या दिवशी काही राशींच्या व्यक्तींना भगवान प्रभू श्रीरामाचे आशीर्वादही मिळणार आहे. त्यामुळे या दिवशी विशेष पूजा करण्याचा सल्ला दिला जातोय. ज्योतिषशास्त्रात मीन राशीला श्रीरामाचे सर्वात आवडते चिन्ह मानले गेले. मीन राशीचा शासक ग्रह बृहस्पती आहे, जो प्रभू श्रीहरींशी संबंधित आहे. प्रभू श्रीरामांच्या कृपेनं त्यांच्या जीवनात धनसमृद्धी येऊ शकेल. याचबरोबर शास्त्रानुसार कर्क राशीच्या व्यक्तीवर प्रभू श्रीराम नेहमी दयाळू असतात. रामनवमीला प्रभू श्रीरामांना कर्क राशीच्या व्यक्तींनी खीर अर्पण करण्याचा सल्ला दिला जातोय. कारण असं मानलं जातं की यामुळे सौभाग्य वाढतं, समाजात मान सन्मानही वाढतो. त्याचबरोबर भगवान श्रीरामांच्या आवडत्या राशींपैकी एक राशी म्हणजे वृषभ राशी. या राशींच्या व्यक्तींनी रामनवमीला रामाष्टकाचं पठण करून प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद घ्यावे असं सांगितलं जात आहे. कारण असं म्हणतात की यामुळे परिस्थिती आणखी सुधारू शकते. कठीण प्रसंगातही लढण्याचं बळ प्रभू श्रीराम आपल्याला देत असतात. त्यानंतर तूळ राशीच्या व्यक्ती देखील रघुपतींना प्रिय मानल्या जातात. प्रभू श्रीरामांच्या कृपेनं तूळ राशींच्या व्यक्ती प्रत्येक समस्येचा धैर्यानं सामना करू शकतात. तूळ राशीच्या व्यक्तींनी प्रभू श्रीरामांचं स्मरण केल्यानं त्यांच्यावर प्रभू श्रीरामासोबतच भगवान हनुमंताची कृपा राहते असं म्हणतात. तूळ राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी पिवळे वस्त्र आणि नारळ भेट स्वरूपात प्रभू श्रीरामांना अर्पण करावा असं म्हणतात. यामुळे आर्थिक स्थिती सुधारून शारीरिक समस्याही संपतात असं सांगितलं जातं.
आता ज्या राशींचा यात समावेश नाही त्यांच्यावर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद होणार नाही का? तर तसं नाही. भगवान प्रभू श्रीरामांची उपासना करणारे भक्त हे कष्टाळू, सदाचारी, क्षमाशील, दयाळू, धार्मिक आणि आदर्शवादी असतात अशी धार्मिक धारणा आहे आणि यामुळेच प्रभू श्रीरामचंद्र आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असतात. म्हणूनच रामनवमीच्या विशेष दिवशी आपल्या राशीनुसार प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जप केल्यानं देखील मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. म्हणून तुम्ही सुद्धा रामनवमीच्या दिवशी आपल्या राशीनुसार प्रभू श्री रामचंद्रांच्या मंत्रांचा जप नक्कीच करू शकता. त्यातील पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी ओम परमात्मने नमः या मंत्राचा जप करावा. दुसरी राशी वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी भगवान श्रीरामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम परस्मै ब्रह्मणे नमः या मंत्राचा जप करावा. मिथुन राशींच्या लोकांनी रामनवमीला ओम यज्ञवने नमः या मंत्राचा जप करावा. कर्क राशीच्या व्यक्तींनी मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओम पितवसे नमः या मंत्राचा जप करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी ओम हरये नमः या मंत्राचा जप करावा. कन्या राशीच्या व्यक्तींनी भगवान श्रीरामाला प्रसन्न करण्यासाठी ओम राम सेतुकृते नमः या मंत्राचा जप करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी ओम राघवाय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पूजेच्या वेळी ओम आदिपुरुषाय नमः या मंत्राचा जप रामनवमीच्या दिवशी आवर्जून करावा. धनु राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी ओम पराय नमः या मंत्राचा जप करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी इच्छित वर मिळवण्यासाठी ओम परगाय नमः या मंत्राचा एक माळा जप करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी रामनवमीच्या दिवशी ओम महोदराय नमः या मंत्राचा जप करावा. मीन राशीच्या व्यक्तींनी प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम ब्राह्मणाय नमः या मंत्राचा पाच वेळा जप करावा. तर अशा प्रकारे आपल्या राशीनुसार रामनवमीच्या दिवशी या मंत्रांचा जप केला जाऊ शकतो. शिवाय यामुळे भगवान श्रीरामांच्या कृपेनं साधकाच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. जर तुम्हालाही मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर रामनवमीच्या दिवशी आपल्या देवतेची यथासांग पूजा करावी. तसेच पूजा करताना आपल्या राशीनुसार प्रभू श्री रामचंद्रांच्या या मंत्रांचा जप नक्की करावा. कारण jotishsastra आणि हिंदू धर्मग्रंथानुसार यंदाच्या वर्षी रामनवमीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. असा योगायोग प्रभू श्रीरामांच्या जन्माच्या वेळी सुद्धा घडला होता. त्यामुळे अशा स्थितीत प्रभू श्रीरामांची विशेष कृपा प्रत्येक व्यक्तीवर आणि त्यांच्या भक्तांवर राहणार असल्याचं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.